नमस्कार, आपण पाहताय janpravas live आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. धनगड व धनगर ही एकच जात आहे. यासह धनगर समाजाला आदिवासींप्रमाणे सवलती राज्य सरकारनं देऊ केल्यात. यासाठी 7,000 कोटींची तरतूदही करण्यात आलेली आहे. त्यामुळे धनगर समाज भाजपबरोबरच राहील, सांगलीतही तो भाजपसोबतच असेल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगलीत धनगर समाज कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना मुख्यमंत्र्यांनी काय ऑफर दिली होती हे त्यांना चौकात विचारा, ते उत्तर देतील असा टोला त्यांनी पडळकर यांना लगावलाय. सांगलीत महापौर संगीता खोत यांच्या अध्यक्षतेखाली धनगर समाजातील कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत चंद्रकांतदादा बोलत होते. भाजपसमोर गोपीचंद पडळकर यांचं मोठं आव्हान उभं राहिल्यामुळे व भाजपच्या उमेदवाराला अडचणी निर्माण होऊ शकतात हे लक्षात घेऊन चंद्रकांतदादांनी धनगर समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधला व भाजपसोबत राहण्याचं आवाहन केलंय. 10 वर्ष गुणागोविंदानं राहिल्यावर अचानक काय झालं ते समजत नाही. भाजपनं नेहमीच सर्वांना न्याय दिलाय. विरोधकांना मंत्रिपद देतेवेळी आपलेच आठवतात. काँग्रेसप्रमाणे भाजप आपल्याला आपल्याच मुलांचा मोठे करीत नाही तर सर्वसामान्यांना न्याय देते असं सांगितलं. यावेळी उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांना योग्य उत्तर देऊन त्यांचं समाधान करण्यात आलं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे, नितीन शिंदे, दिनकर पाटील, महापौर संगीता खोत, नीता केळकर, स्थायी समिती अजिंक्य पाटील, नगरसेविका लक्ष्मी सरगर, नगरसेविका सविता मदने, नगरसेविका कल्पना कोळेकर, शेखर इनामदार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व धनगर समाजातील नागरिक उपस्थित होते. 100 फुटी रस्त्यावरील त्रिमूर्ती कॉलनी येथे वाढदिवसाचं जेवण सुरू असताना पूर्ववैमनस्यातून महेश नाईक याचा धारदार हत्यारानं वार करून खून झाला होता. या हल्ल्यात नाईक याला वाचवण्यास पुढे आलेले गणेश बबलादी हा गंभीर जखमी झाला होता. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. 100 फुटी रस्त्यावरील त्रिमूर्ती कॉलनी येथे गुराप्पा मिस्त्री याचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त त्याने शाही जेवणाचं नियोजन केलं होतं. मित्राच्या वाढदिवसासाठी महेश नाईक आणि गणेश बबलादी गेले होते. जेवण सुरू असताना पूर्वीच्या भांडणावरून त्याचा सचिन डोंगरेसह त्याच्या सहकाऱ्यांशी वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी डोंगरे याच्यासह साथीदारांनी धारदार शस्त्रानं दोघांवरही हल्ला केला. यामध्ये महेश नाईकच्या छाती, पाठीवर वर्मी घाव झाले. त्याला वाचवण्यास पुढे आलेल्या गणेशवरही वर्मी घाव झाले होते. हल्ल्यात दोघंही गंभीर जखमी झाल्यानंतर वाढदिवसाच्या कार्यक्रमात पळापळ झाली. विश्रामबाग पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीनं जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तिथं महेशवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. रात्री उशिरा उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. तर जखमी गणेश बबलादीवर उपचार सुरू आहेत. दरम्यान हल्ला झाल्याचं समजताच शहर उपाधीक्षक अशोक विरकर, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ या प्रकरणी 10 ते 12 जणांना ताब्यात घेतलं. 12 तासाच्या आत या खुनाचा छडा लावण्यास विश्रामबाग पोलिसांना यश आलेलं आहे.
लॉटरी लागून जे खासदार झालेत ते स्वतःला जनतेपेक्षा मोठे समजत आहेत. त्यांना सांगा, वाघ आलाय, जर गुंडगिरी कोण करत असेल तर वसंतदादांचा नातू गप्प बसणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी दिलाय. विशाल पाटील यांनी जत तालुक्यात प्रचार सभा सुरू आहेत. बिरुद येथील प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. ज्या बिरुदमध्ये खासदारांची हत्तीवरून मिरवणूक काढली होती त्याच गावात विशाल पाटील यांचं जल्लोषी स्वागत झालं. गावातून जोरदार पदयात्रा देखील काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील, राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे, sangli jilha मध्यवर्ती बँकेचे सदस्य विक्रम सावंत यांच्यासह कार्यकर्ते व नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले, तुम्ही आम्हाला मत देता तर तुम्हाला मदत करणं, पाणी आणणं ही आमची जबाबदारी आहे. प्रतीकदादांनी ती पूर्ण केली आहे. नारळ फोडायला आले नाहीत, पण खासदारांनी मात्र तुमच्या बिरुळ गावात हत्तीवरून मिरवणूक काढली. आम्ही असतो तर जनतेची मिरवणूक काढली असती. हा आनंद तुमचा होता. 13 लाख रुपये तुम्ही गोळा केले, त्यातले शासनाला 3 लाख रुपयेच भरले, बाकीचे 10 लाख हत्तीवरून मिरवणूक काढण्यासाठी खासदारांनी उधळले आणि मिरवणूक संपायच्या आतच पाणी गेलं. आता विशाल पाटील खासदार होणार आहेत, तुम्हाला बिन पैशांचं भरपूर पाणी देणार आहोत. स्कीम केली शासनानं आणि हे मिरवणूक काढतायत जनतेच्या पैशावर, पण बिरुळकरांनी तुमचं 13 लाख रुपये वसूल करून तुम्हाला परत द्यायला लावणार, असा इशारा त्यांनी दिला आहे. पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेऊन मारहाण करून तिच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पती 7 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीवर्धन देसाई यांनी सुनावली आहे. विजय नंदकुमार पाटील असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. सदरची घटना 16 डिसेंबर 2012 साली पलूस तालुक्यातील बुर्ली येथे घडली होती. या प्रकरणी सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता रियाज जमादार यांनी काम पाहिलं. सततच्या त्रासाला कंटाळून पत्नी मेघा ही तिच्या माहेरी मुलांसह निंबळक येथे माहेरी राहू लागली. पत्नी माहेरी गेल्यानंतर पती विजय पाटील हा तिथं जाऊन तिला त्रास देत होता. दिनांक 16 डिसेंबर 2012 रोजी मेधा पाटील या तासगाव येथील काही कामानिमित्त आल्या असता त्यांच्या पतीनं धारदार हत्यारानं तिच्यावर निर्घृण वार केले. या हल्ल्यात पोटावर, छातीवर आणि दंडावर वार केल्यानं त्या गंभीर जखमी झाला. स्थानिक नागरिकांनी त्यांना तात्काळ सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून त्यांचे प्राण वाचवले. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली होती. तासगाव पोलीस या आरोपीला पकडण्यासाठी गेले असता आरोपी हा हिसडा मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. या प्रकरणी सरकारी पक्षाकडून अतिरिक्त सरकारी अभियोक्ता रियाज जमादार यांनी काम पाहिलं. सरकार पक्षाकडून एकूण 14 साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांची साक्ष आणि पुराव्याच्या आधारे अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री वर्धन प्रतापराव देसाई यांनी आरोपी विजय पाटील याला 7 वर्ष सक्त मजुरी, 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू व उपकेंद्र समितीच्या पदाधिकाऱ्यांची काल बैठक पार पडली आहे. यामध्ये उपकेंद्रासाठी जागा निश्चित करून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नवीन समिती गठीत करण्याचा तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी सांगलीमध्ये विद्यार्थी सुविधा केंद्र सुरू करण्यासाठी कार्यवाही करण्याचं निश्चित झाल्याची माहिती समितीचे निमंत्रक ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी आज दिली. sangli शहरालगत शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं यासाठी शहरातील संघटनांनी एकत्र येत लढा उभा केला. त्यामध्ये विद्यापीठ दाद देत नसल्यानं विद्यापीठ उपकेंद्र समिती आक्रमक झाली आहे. त्यामुळे काल शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू व उपकेंद्र समितीचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे यांनी sangli शहरापासून लांब अंतरावर विद्यापीठाचं उपकेंद्र करण्याचा आमचा कोणताही अट्टहास नाही असं स्पष्ट केलं आहे. शासन स्तरावरून अद्याप मार्गदर्शन मिळालं नसल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये उपकेंद्रासाठी जागेची निश्चिती करणं तसेच इतर अनुषंगिक बाबींचा पाठपुरावा करण्यासाठी नव्यानं समिती गठीत करण्याचा निर्णय झाला आहे. उपकेंद्रासाठी जागा निश्चिती, शासनाचं अनुदान, उपकेंद्र उभारणीसाठी लागणारा वेळ या बाबींचा विचार करून sangli मध्ये विद्यापीठ उपकेंद्र समितीच्या मागणीनुसार या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी प्रशासकीय सुविधा केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यासाठी कार्यवाही करण्याचं देखील या बैठकीमध्ये ठरवण्यात आलंय. परंतु त्याबाबतचे लेखी पत्र विद्यापीठ उपकेंद्र कृती समितीला 8 दिवसात पाठवण्यात यावं, अन्यथा समितीचं आंदोलन सुरूच राहणार असल्याचं समितीचे निमंत्रक ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी बैठकीमध्ये स्पष्ट केलं आहे. विशाल पाटील यांना निवडून आणण्यासाठी पलूस कडेगावचे काँग्रेस कार्यकर्ते जीवाचे रान करतील असं प्रतिपादन विश्वजित कदम यांनी केलंय. तसंच विशाल पाटील यांच्या दणदणीत विजयासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना करत भाजप सरकारच्या कारभारावर जोरदार टीका केली. वांगी येथील सोनहिरा मल्टीपर्पज हॉल येथे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार मोहनराव कदम, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, सोनहिरा कारखान्याचे संचालक रघुनाथराव कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, युवा नेते जितेश कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार डॉक्टर कदम पुढे म्हणाले, भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आणि फसव्या आश्वासनामुळे संपूर्ण देशात आज बेरोजगारी, महागाई प्रचंड प्रमाणात वाढली आहे. नोटबंदी आणि जीएसटीमुळे सर्वसामान्य लोकांचं कंबरडं मोडलंय. अशा या भाजप सरकारला सत्तेवरून हाकलून लावण्यासाठी स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन आमदार विश्वजित कदम यांनी केलंय. ते म्हणाले, पलूस कडेगाव मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्ते आपल्या जीवाचं रान करतील, पण आघाडीच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनाच निवडून आणतील. देशाची आणि राज्याचं संरक्षण करणारी ही निवडणूक आहे. संपूर्ण जिल्ह्यासह राज्यात सर्वांना दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. वंचित आघाडी हा भाजपचाच छुपा वितरक आहे. पडळकर यांच्यात नम्रता नाही. आम्ही कधीही जातपात, धर्म भेदभाव पाहिला, नेहमी समाजहिताचं काम केलंय. त्यामुळे प्रचंड मतांनी विशाल पाटील यांना विजयी करा असं आवाहन त्यांनी केलंय. कमरेला पिस्तूल लावून परिसरात दहशत माजवणाऱ्या युवकाच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आलंय. या प्रकरणी कवठेएकंद येथील तरुणास अटक करण्यात आली आहे. सुहास सर्जेराव शिरतोडे असं अटक केलेल्या युवकाचं नाव आहे. त्याच्याकडून एक पिस्तल, 2 जिवंत काडतुसं, रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं शहरामध्ये गस्त घालत असताना त्यांना माहिती मिळाली की विश्रामबाग परिसरातील इन्कम टॅक्स रोडवर सुहास शिरतोडे नावाचा तरुण आपल्या कमरेला पिस्तल लावून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहे. पथकानं तातडीनं परिसरात धाव घेतली असता सुहास शिरतोडे हा संशयितरित्या तिथं फिरताना आढळला. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असता त्याच्याजवळ एक पिस्तूल, 2 जिवंत काडतूस आणि रोख रक्कम असा मुद्देमाल आढळून आलाय. त्याला त्या पिस्तूलबाबत चौकशी केली असता त्यानं तासगाव येथील सराईत गुन्हेगार रोहित एवरे याच्याकडून विकत घेतलं असल्याचं सांगितलं. सुहास शिरतोडे आणि रोहित एवरे याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार प्रतिबंध अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याबाबत अधिक तपास केला असता दोघांवरही यापूर्वी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात अपहरण करणं आणि खंडणी गोळा करणं यासह गंभीर गुन्हे दाखल आहेत.